मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज.
टवाळखोरांचे भांडण सोडवायला गेले आणि रक्तबंबाळ झाले. अशोकनगर येथील रहिवासी आणि सुप्रसिद्ध बिल्डर राजीव कुमावत हे आपल्या श्रमिक नगर येथील 100 फुटी रोडवरील गणेश नगरी येथील साईडवर गेले होते. गणेश नगरीच्या कॉर्नरवर काही टवाळखोर मुले एका तरुणाला मारहाण करीत होते. हा प्रकार पाहून श्री राजू कुमावत हे त्या मुलाला वाचविण्यासाठी गेले. टवाळखोरांनी श्री राजू कुमावत यांच्यावर हल्ला केला. या टवाळखोराच्या हातातील कडे राजू कुमावत यांच्या डोक्यावर मारले. त्यामुळे मदतीला गेलेले राजू कुमावत हे रक्तबंबाळ झाले. मग साईनाथ हॉस्पिटलला जाऊन तपासण्या केल्या, मलमपट्टी करण्यात आली. त्यानंतर सातपूर पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी अज्ञात तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
एका मुलाला मारत होते, दोन तीन जण मारायला लागले. मग नंतर मी ते गेलो, भरपूर मारल्यानंतर अरे म्हणले त्याला मारू नका, बस झाला आता. म्हणजे एकाने डायरेक्ट मला एक चापट मारली, दुसरा येऊन डायरेक्ट डोक्यात कडं मारला, रक्तबंबाळ झाला.
कशात म्हणजे कशावर आले होते का ते गाडी बिडीवरून?
हा, ते फोर व्हीलर गाडी होती त्यांच्याकडे, डिझायर, स्विफ्ट डिझायर.
किती जण होते ते?
ते तीन चार जण होते. मग सर्व चारी पाच मला मारायला लागले, कारण कडं मारलं.
तुम्ही काय
मग तिथून पळून गेले ते.
तुम्ही काय सोडवायला गेले होते का त्या?
हा, मी सोडवायला गेलो होतो.
नाव काय आपलं काका?
राजू बाबूलाल कुमावत.
पुढील तपास सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.